लेक चालली नांदायला आया बायांना भेटना. बाप काही असा बोल हरिण गळ्याची सुटना. बाप काही असा बोल हरिण गळ्याची सुटना. लेक नांदाया चालली बाप बघतो परसातुनी. लेक माझी बाळबाई हरिण चालली कळपातुनी. लेक माझी बाळबाई हरिण चालली कळपातुनी. लेक चालली नांदायला बाप बघून हिरड गेला डोंगराच्या आड माझ्या काळजाचा गड. गेला डोंगराच्या आड माझ्या काळजाचा गड. लेक चालली नांदायला जांभळ पिकली शिवाला. लेकीचा घोर बाई आई बापाच्या जीवाला. लेकीचा घोर बाई आई बापाच्या जीवाला. लेक चालली नांदायला डोळ्याला येत आसू. आईची वेडी माया पदरान गडोळ पुसू. आईची वेडी माया पदरान गडोळ पुसू.